हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमच्या लाडक्या Swaraj academy Akola या आपल्या Youtube चॅनलवर. आज आपण Class fifthचा chapter number four multiplication and division यामधला Problemset sixteen बघणार आहोत. बघा, या प्रॉब्लेम सेटमधला फर्स्ट प्रॉब्लेम काय आहे? From a total of ten thousand rupees, Anna donated seven thousand rupees to a school. The remaining amount was to be divided equally among six student as the all around student prize. What was the amount of each prize? बघा, प्रश्न काय विचारलेला आहे? आजोबांनी दहा हजार रुपयातील सात हजार रुपये शाळेला देणगी म्हणून दिली आणि उरलेली जी रक्कम होती त्या उरलेल्या रकमेपैकी प्रत्येक इयत्तेतील सर्वोत्तम प्रगती दाखवणाऱ्या प्रत्येकी एका विद्यार्थ्याला त्यांनी काय केले, असे सहा विद्यार्थ्यांना काय केलं त्यांनी बक्षीस म्हणून ते पैसे दिले. तर प्रश्न असा विचारलेला आहे की प्रत्येकाला किती रुपये बक्षीस मिळालेलं आहे, असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. बघा, मग आता काय करू आपण, याला सॉल्व्ह करू. बघा, मग काय आहे टोटल अमाऊंट लिहूया आपण इथे, टोटल टोटल अमाऊंट. मग टोटल अमाऊंट किती होती आजोबांकडे, तर दहा हजार रुपये. One two three, ten thousand rupees अण्णांकडे पैसे होते. मग त्यांनी काय केलं, डोनेट केलं. मग लिहूया इथे आपण डोनेटेड अमाऊंट. मग किती डोनेट केली अण्णांनी, तर seven thousand rupees, seven thousand rupees. मग बघा, आता आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे की प्रत्येक सहा विद्यार्थ्याला प्रत्येक इयत्तेतील एक एक मिळून असे सहा विद्यार्थ्यांना त्यांनी काय केलं, उरलेले पैसे होते ते त्यांना दिले. मग प्रत्येक विद्यार्थ्याला किती पैसे मिळाले, मग आपल्याला इथे काय करावं लागेल, सबस्ट्रॅक्शन करावं लागेल. मग लिहूया therefore total total amount minus donated amount, donated donated amount. मग आपली टोटल अमाऊंट होती टेन थाउजंड आणि डोनेटेड अमाऊंट होती सेवन थाउजंड रुपीज. मग बघा, ten thousand minus seven thousand, मग किती आली आपली, तर थ्री थाउजंड रुपीज. मग अण्णांकडे उरलेले पैसे किती आहेत, उरलेले किती पैसे होते अण्णांकडे, तर तीन हजार रुपये. मग आता बघा, प्रत्येकी सहा विद्यार्थ्याला, मग इथे काय विचारलेलं आहे आपल्याला बघा, सिक्स स्टुडंट, सिक्स स्टुडंट्स आहेत ना, मग सहा विद्यार्थ्याला प्राइस द्यायचं होतं त्यांना, तर मग सहा विद्यार्थ्यांना किती किती पैसे आले असतील. मग आता आपलं हे डोनेटेड अमाऊंट आणि टोटल अमाऊंट याची आपण सबस्ट्रॅक्शन केल्यावर आपल्याला ही रक्कम मिळाली. मग आता काय करायचं आहे आपल्याला, या रकमेला डिवाइड करायचं आहे सिक्स. मग करूया बघा, three thousand divided by six, मग सिक्स फाईव्ह जा थर्टी, झिरो झिरो, हा एक झिरो आपण काय घेणार आहे खाली, झिरो सिक्स झिरोचा झिरो मायनस झिरो, परत एक झिरो राहिला त्या झिरोला खाली घ्यायचं, सिक्स झिरोचा झिरो. किती आली आपली रक्कम तर फाईव्ह हंड्रेड. मग लिहूया therefore amount of amount of each prize equal to five hundred rupees. मग आपल्याला मग अण्णांनी स्टुडंट सहा स्टुडंटला किती दिले प्रत्येकाला तर पाचशे पाचशे रुपये प्रत्येकाला दिलेत. बघा अशाच पद्धतीचा नेक्स्ट प्रॉब्लेम आहे तो बघूया. बघा सेकंड प्रॉब्लेम काय आहे दिलेला. An amount of two sixty rupees each was collected from fifty student for a picnic. If eleven thousand four hundred and fifty rupees were spent for the picnic, what is the amount left over? बघा प्रश्न काय विचारलेला आहे, एका सहलीसाठी पन्नास विद्यार्थ्यांकडून प्रत्येकी दोनशे साठ रुपये प्रमाणे जमा करण्यात आले, तर अकरा हजार चारशे पन्नास रुपये खर्च झाले, तर उरलेली रक्कम किती, असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. बघा आता आपण तो सॉल्व्ह करूया. बघा काय करायचं आहे, amount collected each student, each each student amount collected, प्रत्येक विद्यार्थ्यांकडनं किती रुपये रक्कम घेतली तर दोनशे साठ रुपये रक्कम घेतली. त्यानंतर बघा किती स्टुडंट तर टोटल फिफ्टी स्टुडंट कडून, total fifty sorry total student. मग टोटल स्टुडंट किती होते तर फिफ्टी. मग आता याचं काय करायचं आहे आपल्याला Multiplication करायचं आहे, म्हणजेच आपल्याला टोटल रक्कम मिळेल. मग करूया आपण याचं इथे Multiplication. बघा two hundred sixty multiplied by fifty. मग बघा मागच्या प्रॉब्लेम सेटमध्ये आपण असे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले होते की नाही, मग असाच पद्धतीचा आहे ते. बघा zero multiplied by zero zero, zero multiplied by six zero, zero multiplied by two zero. मग बघा एक स्टेपसाठी आपल्याला मल्टिप्लाय किंवा झिरोचं साईन आपण देत असतो. मग बघा फाईव्ह झिरोचा झिरो, फाईव्ह सिक्स जा थर्टी, थर्टीचा युनिट प्लेसवरचा zero, three carry, five two जा ten, ten plus three thirteen. आता ॲडिशन झिरो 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 थ्री आणि वन. बघा किती आले थर्टीन थाउजंड. मग टोटल आपले किती झाली तर थर्टी थाउजंड रुपीज एवढी रक्कम सहलीसाठी जमा झाली होती. लिहूया therefore total total amount collected Total amount किती कलेक्ट झाली तर तेरा हजार रुपये. बघा एवढी रक्कम कलेक्ट झाली. मग आता आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे की सहलीसाठी पैसे खर्च झालेत अकरा हजार चारशे पन्नास रुपये. बघा लिहूया, total total amount total amount collected equal to thirteen thousand rupees. त्यानंतर स्पेंड किती झाली लिहूया, spend amount equal to eleven thousand four hundred and fifty. आता काय करायचं आहे आपल्याला, मायनस करायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला उरलेली रक्कम मिळेल. मग बघा सबस्ट्रॅक्शन करूया, झिरो मायनस झिरो झिरो. मग बघा झिरो मायनस फाईव्ह होईल का? नाही. आधीच्या नंबरकडनं काय करावं लागेल, एक नंबर कॅरी घ्यावं लागेल. टेन मायनस फाईव्ह फाईव्ह. बघा कॅरी घेतला होता ज्याचा त्याला वापस देऊन देऊया. बघा परत zero minus five, zero minus five होईल का? नाही. मग काय, परत आधीच्या नंबरकडनं एक नंबर कॅरी. मी इथे झिरोचे झाले बेटा ten, ten minus five, ten minus five five. त्यानंतर कॅरी घेतला होता, रिटर्न वापस दिला. बघा three minus two, three minus two one, त्यानंतर वन मायनस वन झिरो. तर बघा किती आन्सर आला आपलं, one thousand five hundred and fifty rupees. बघा लिहूया, therefore the the amount left over equal to किती आली तर one thousand five hundred and fifty rupees. एवढी रक्कम काय झाली आहे तर उरलेली आहे. बघा अशाच पद्धतीचं करायचं. नेक्स्ट प्रॉब्लेम पण असंच आहे, ते सॉल्व्ह करूया. बघा थर्ड प्रॉब्लेम काय आहे दिलेला, A shopkeeper bought a sack of fifty kilograms of sugar for one thousand seven hundred and fifty rupees. As the price of sugar fell, he had to sell it at the rate of thirty-two rupees per kilo. How much less money did get that he had spent? बघा प्रश्न काय विचारलेला आहे, एका दुकानदाराने पन्नास किलो साखरेचे पोते सतराशे पन्नास रुपयांनी आणले, तर त्या साखरेचे भाव कमी झाले. साखरेचे भाव कमी झाल्याने त्याला साखर बत्तीस रुपये किलोनी विकावी लागली, तर त्याला किती रुपये, त्याचे किती रुपये त्याला कमी मिळाले असा प्रश्न विचारलेला आहे. बघा मग आता याला आपण सॉल्व्ह करूया. बघा काय आहे दिलेलं, वन के जी शुगर, एका किलो शुगरचे रेट किती आहे, थर्टी टू रुपये किलो. बघा लिहूया, sale sale price of one K G sugar equal to, बघा वन के जी शुगर कितीला विकली त्यांनी तर बत्तीस रुपये, लिहूया थर्टी टू. त्यानंतर मग आता बघा साखर किती पन्नास किलो आणली, sold K G equal to fifty. मग आपल्याला इथं सिम्पली काय करायचं आहे, Multiplication करायचं आहे. मग करूया Multiplication. बघा झिरो टूचा झिरो, झिरो थ्रीचा झिरो, एक स्टेप कंप्लीट झाली. त्यानंतर फाईव्ह टूचा टेन, टेनचा युनिट प्लेसवरचा झिरो लिहिला, वन कॅरी, फाईव्ह थ्रीचा fifteen, fifteen plus one sixteen. Addition बघा zero as it is, zero तसाच, सिक्स पण जसाच्या तसा आणि वन पण जसाच्या तसा. One thousand six hundred rupees त्याला काय मिळाले, कमी मिळाले. मग लिहूया आपण इथे therefore the amount received, amount received equal to किती मिळाली तर one thousand and six hundred एवढी अमाऊंट आपल्याला मिळाली. बघा त्यांनी विकत कितीला आणलं होतं तर one thousand seven hundred and fifty एवढ्याला त्यांनी विकत आणलं होतं आणि आपल्याला रिसिव्ड अमाऊंट किती मिळाली तर वन थाउजंड सिक्स हंड्रेड मिळाली. मग आपल्याला काय करायचं आहे, one thousand seven hundred and fifty minus one thousand and six hundred करायचे आहेत. मग लिहूया आपण इथे therefore purchases price, price minus purchases price किती आहे, आपण कितीला परचेस केलं होतं त्यांनी बघा वन थाउजंड सेवन हंड्रेड अँड फिफ्टीला परचेस केलं होतं. ऑब्टेन प्राइस, ऑब्टेन प्राइस किती आली आहे आपली one thousand and six hundred. मग आपल्याला काय करायचं आहे, सबस्ट्रॅक्शन करायचं आहे. झिरो मायनस झिरो झिरो, बघा फाईव्ह मायनस झिरो फाईव्ह, त्यानंतर seven minus six one, one minus one zero. मग बघा त्याला अमाऊंट किती मिळाली तर one hundred and fifty rupees. किती मिळाली one hundred and fifty rupees. मग लिहूया less money did, less less money did the किती मिळाली, किती लेसने त्याला अमाऊंट मिळाली तर one hundred and fifty rupees less money मिळाला त्याला. बघा अशाच पद्धतीचं नेक्स्ट प्रॉब्लेम आहे ते पाहूया. बघा फोर्थ प्रॉब्लेम काय आहे दिलेला, a shopkeeper bought seven pressure cooker at the rate of one thousand eight hundred and seventy rupees per cooker. He sold them all for a total of fourteen thousand two hundred and thirteen rupees. Did he get less or more money than he had spent? बघा प्रश्न काय विचारलेला आहे, एका दुकानदाराने एक हजार आठशे सत्तर रुपयाला एक याप्रमाणे सात कुकर खरेदी केले आणि त्यांनी ते कुकर चौदा हजार दोनशे तीस रुपयाला विकले. प्रश्न विचारलेला आहे की त्याला किती रुपये कमी किंवा जास्त मिळाले. बघा अशा पद्धतीचा प्रश्न आहे, यालाच आपण आता काय करू, सॉल्व्ह करूया.
बघा काय आहे दिलेलं, pressure cooker at the rate of one thousand eight hundred and seventeen rupees per cooker. एका कुकरची किंमत किती दिलेली आहे त्यांनी? One thousand eight hundred and seventy. लिहूया purchase price of one, purchase price of one cooker. एका कुकरची किती किंमत आहे तर one thousand eight hundred and seventy. त्यानंतर सेवन कुकर, सेवन कुकर घेतलेत ना त्यांनी, तर number of cooker, number of, मग नंबर ऑफ कुकर किती? सेवन. बघा इथं काय करायचं आहे आपल्या, आपल्याला सिम्पली Multiplication करायचं आहे. मग बघा Multiplication करूया. सेवन झिरोचा झिरो, सेवन सेवनचा फोर्टी नाईन, फोर्टी नाईनचा नाईन, त्यानंतर फोर आधीच्या नंबरला कॅरी, सेवन एट जा fifty six, fifty six plus four sixty, सिक्स्टीचा zero लिहिला, सिक्स आधीच्या नंबरला कॅरी दिला, सेवन वन जा seven, seven plus six thirteen. बघा किती आला आपला answer, thirteen thousand and ninety एवढं आपलं आन्सर आलं. मग लिहूया आता आपण, लिहूया बघा, therefore purchase, purchase, purchase price equal to किती आली आपली परचेस प्राइस, तर आली thirteen thousand and ninety rupees ही आपली परचेस प्राइस आली. बघा इथे काय करावं लागेल आपल्याला, sale price minus purchase price ही आपल्याला काय करावं लागेल, लिहावं लागेल. मग लिहूया therefore sale, sale price equal to, sale price किती होती आपली fourteen thousand two hundred and thirty, त्यानंतर purchase price, purchase price, purchase price किती होती thirteen thousand and ninety rupees. मग आता याला काय करायचं आहे आपल्याला, मायनस करायचं आहे. मग करूया याचं सबस्ट्रॅक्शन. बघा झिरो मायनस झिरो झिरो, त्यानंतर थ्री मायनस नाईन होते का, नाही, आधीच्या नंबरकडनं एक नंबर कॅरी घेऊ, इथे झाले thirteen, thirteen minus nine तीन किती आले फोर, त्यानंतर कॅरी घेतला होता आपण, वापस देऊया टू मायनस वन वन, त्यानंतर four minus three one, one minus one zero. बघा किती अमाऊंट मिळाली आपल्याला, one thousand one hundred and forty rupees एवढे आपल्याला काय झाले मिळाले. मग लिहूया आपण therefore he got more, more money.
Equal to किती मोर मिळाली त्याला मनी, तर one thousand one hundred and forty rupees more मिळाले त्याला. किती मोर मिळाले तर one thousand one hundred and forty rupees जास्त मिळाले त्याला. बघा, अशाच पद्धतीचं नेक्स्ट प्रॉब्लेम आहे. 5th नंबरचा प्रॉब्लेम. 5th नंबरचा प्रॉब्लेम काय म्हणतो? Fourteenth family in a society together bought eight sacks of wheat, each weighing each weighing ninety-eight kilos. If they shared all the weight all the wheat equally, what was the share of each family? बघा, प्रश्न काय विचारलेला आहे? एका सोसायटीतील चौदा कुटुंबांनी अठ्ठ्याण्णव किलो वजनाचे आठ गव्हाचे पोते आणले. त्यांना ते इक्वली म्हणजे समान वाटायचे आहेत, तर त्यांना प्रत्येक कुटुंबाला किती गहू, किती किलो गहू मिळतील असा प्रश्न विचारलेला आहे. चला आता आपण हे सॉल्व्ह करूया. बघा, लिहूया. Kilo kilo weight of one one sack. बघा, kilo weight of one sack किती आहे? Ninety eight. आणि नंबर ऑफ सॅक लिहूया. Number of number of sacks number of sack किती होते? एट. मग आपल्याला काय करायचं आहे इथे? सिम्पली MULTIPLICATION करायचं आहे. बघा, मग याचं आपण काय करूया आता? MULTIPLICATION करूया. एट एट जा सिक्स्टी फोर, सिक्स्टी फोरचा फोर आणि सिक्स आधीच्या नंबरला कॅरी. बघा, एट नाईन जा seventy two, seventy two plus six लिहूया सेवन्टी एट. बघा, आन्सर किती मिळाला आपल्याला? Seven hundred and eighty four kilos. एवढं आपलं आन्सर निघालं. आता बघा, त्यांनी काय विचारलं होतं? प्रत्येक फॅमिलीला किती किलो गहू मिळतील हा प्रश्न विचारला होता. सॉल्व्ह करूया. काय करायचं आहे आपल्याला? Seven hundred and eighty four divided by fourteen करायचं आहे. मग करूया. फोर्टीनच्या टेबलमध्ये सेव्हन्टीन येतात का? नाही. मग त्यापेक्षा लहान संख्या बघायची. मग करूया फोर्टीन फाईव्ह जा सेवन्टी. बघा, एट जसेच्या तसे, सेवन मायनस सेवन झिरो. मग बघा, या फोरला काय घ्यायचं आहे? खाली घ्यायचं आहे. मग लिहूया फोर. मग आता किती झाले? Eighty four. मग एटी फोर फोर्टीनच्या टेबलमध्ये येतात का ते बघायचं. मग बघू, मग करूया फोर्टीन सिक्स जा eighty four minus zero zero. मग बघा, आपला आन्सर किती निघालं तर फिफ्टी सिक्स एवढं आन्सर निघालं. मग प्रत्येक कुटुंबाला किती किलो गहू मिळतील तर छप्पन्न किलो गहू मिळतील. मग आता हेच आपण रायटिंगमध्ये लिहूया. Therefore share of share of each family equal to fifty six kilo wheat. हां, एवढे त्यांना काय मिळतील? गहू मिळतील. किती? तर फिफ्टी सिक्स किलो त्यांना गहू प्रत्येक कुटुंबांना मिळणार आहेत. बघा, अशाच पद्धतीचा नेक्स्ट प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व्ह करूया. हा सिक्स नंबरचा प्रॉब्लेम काय आहे? The capacity of an overhead water tank is three thousand litres. There are sixteen families living in this building. If each family use two hundred and twenty-five liters every day, will the tank fill to capacity be enough for the all families? If not, what will be the daily shortfall be? बघा, प्रश्न काय विचारलेला आहे? एका बिल्डिंगच्या पाण्याच्या टाकीची कॅपॅसिटी तीन हजार लिटर एवढी आहे आणि त्या बिल्डिंगमध्ये सोळा फॅमिलीज राहतात. रोज त्या फॅमिलीला वापरण्याकरिता दोनशे पंचवीस लिटर पाण्याची आवश्यकता लागते. तर सर्व कुटुंबांना पाणी पुरेल का आणि पुरणार नसल्यास किती पाणी कमी पडेल असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. बघा, हा जो प्रॉब्लेम आहे हा तुम्हाला होमवर्कसाठी दिलेला आहे. या प्रॉब्लेमचा आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचा आहे. ज्या पद्धतीचे आपण आधीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत तशाच पद्धतीचा आपला हा प्रॉब्लेम सुद्धा आहे. या प्रॉब्लेमचा आन्सर प्रत्येकाने कमेंट करून सांगणे गरजेचे आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Swaraj academy Akola या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. इथे आपला Problemset sixteen हा कंप्लीट झालेला आहे. Thank you.